विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 पहावा विठ्ठल.
बहु दुर्गम शाब्दिकांचे काम नाही येथे, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनू. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी काय होईल कामधेनू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी, प्राप्त वेळी, प्राप्त काळ, प्राप्त घटिका सेवेकरिता निवडलेला अभंग. अक्षर ब्रह्म अभितज्ञ लौकिक काव्य तत्परता लौकिक कार्यतत्परता सामर्थ्य प्राप्त संत वैराग्य भूषण ज्ञानी साधकाची मायबाप कैवल्य तेजोनिधी विश्व माऊली विश्ववंद्य माऊली ज्ञानोबाराय यांना सुद्धा प्रिय आणि अभिरुचक असणारे सत्वर तत्वर वारकरी संप्रदायाचा मोठा अधिकार प्राप्त असणारे हिंदू हृदय सम्राट हिंद विश्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचे असणारे धर्मगुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा तीन चरणाचा संत प्रकरणातील उत्कृष्ट असा अभंग आजच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल. अभंगाचा विचार जर केला, अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांना सांगायचं काय याचा जर विचार केला, या अभंगाचा लक्षार्थ, वाच्यार्थ आणि भावार्थ याचा जर विचार केला तर जगद्गुरु तुकोबाराय काय सांगतात ऐका. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, संतांचा महिमा दुर्गम आहे, दुरापास्त आहे. संतांचा महिमा दुर्गम आहे, दुरापास्त आहे. त्यानंतर सांगतात आणि असा हा संतांचा महिमा शाब्दिकांचे काम नाही येथे, आणि इथे शाब्दिकांचं काम नाही, शाब्दिकांना हा महिमा कळेलच असं सांगता येत. ऐकताय ना, लक्ष आहे ना, जागे आहात ना? मग बरे. मग असा हा संतांचा महिमा कितीही शब्द पंडित असू द्या त्याला कळेलच असं सांगता येत? बोला चला, सांगता येत? खूप छान, सांगता येत नाही. मग असा हा दुर्गम संतांचा महिमा आहे, हा शाब्दिकांना कळेलच असं सांगता येत नाही. मग हे समजवण्याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी एक उदाहरण दिलं, दृष्टांत दिला. काय दृष्टांत दिला? बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी काय होईल कामधेनू. मला सांगा, आपण खेडेगावातील लोक आहात, आपण सर्वजण खेडेगावाकडील आहोत. शेतीवाडी करणं आपला व्यवसाय आहे आणि त्याचसोबत पशुपालन करणं सुद्धा आपला त्याला जोडून लागून असा व्यवसाय आहे. आणि या व्यवसायामध्ये आपल्याकडे गायी असतातच. मला सांगा, आपली गाय किती लिटर दूध द्यायला लागली म्हणजे कामधेनू होईल? सांगा बाबा, किती लिटर दूध द्यायला लागली म्हणजे कामधेनू होईल? शक्य आहे का? 2 लिटर गाय दूध देणारी गाय जरी असली, 5 लिटर द्यायला लागली किंवा 10 लिटर जरी दूध द्यायला लागली तरी ती कामधेनू होऊ शकते का? नाही होऊ शकत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तेच सांगतायत की बहु दुधड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. मग का हो तुकोबाराय, मग हा संतांचा महिमा दुर्गम आहे, दुरापास्त आहे, कळणं कठीण आहे, पण मग हा मला कळणारच नाही का? मग तुकोबाराय या ठिकाणी सांगतायत तुम्हाला हा महिमा कळेल ना, पण केव्हा कळेल? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कळो. तुकाराम महाराज म्हणताय स्वतः आपण अंगी संत झाल्याशिवाय आपल्याला संतांचा महिमा कळणार नाही. हसवलं की हसणार, रडवलं की रडणार, बरोबर आहे की नाही? आणि असे श्रोते असले म्हणजे कनी कीर्तनकाराला जास्त बोलायला सुखद असतं. म्हणून तुमच्या सर्वांचे खूप संख्येने तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. शेवटपर्यंत असंच कीर्तन शांत पद्धतीने तुम्ही सर्वांनी ऐकावं अशी सर्वांच्या चरणी नम्र विनंती करते. आणि शेवटी बघते एकच, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सर्वात महत्वाचं नाव राहिलं आपले सोबदार बाबा. सोबदार बाबा सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तरी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. हो, विचार करण्यापूर्वी या ठिकाणी दुर्गम महिमा आहे संतांचा. मग संतांचा महिमा जर दुर्गम आहे तर मग जगामध्ये अजून किती गोष्टी दुर्गम आहेत हे आपल्याला जाणून घेणं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आद्यगुरु श्रीमद श्री शंकराचार्य सांगतात, दुर्लभम त्रयवैतकम देवानुग्रहम हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संशयाम. जीवनामध्ये तीन गोष्टी फार दुर्लभ असे आद्यगुरु श्रीमद श्री शंकराचार्य सांगतायत बरं का. लक्ष देऊन ऐका म्हणजे कळेल. आद्यगुरु श्रीमद शंकराचार्यांनी तीन गोष्टी फार दुर्लभ सांगितल्या. कोणत्या? मनुष्यत्वम, पहिली गोष्ट मनुष्यत्व, दुसरी गोष्ट मुमुक्षत्व, तिसरी गोष्ट महापुरुष संशय. या तिघही गोष्टींचा आपण स्वतंत्रपणे विचार करू. पहिली गोष्ट मनुष्यत्व. मनुष्यत्व म्हणजे काय? मनुष्य जन्म मिळणं. लक्ष देऊन ऐका. तीन गोष्टी फार दुर्लभ सांगितलेल्या आहेत, मनुष्यत्व, मुमुक्षत्व, महापुरुष संशय. सर्वात पहिली गोष्ट जी दुर्लभ सांगितलेली आहे ती म्हणजे मनुष्यत्व. म्हणजेच काय? मनुष्य जन्म मिळणं, मानव शरीर मिळणं ही सर्वात दुर्लभ गोष्ट शंकराचार्यांनी सांगितलेली आहे. मग कसं काय दुर्लभ आहे? तुम्ही म्हणणार ताई आम्हाला तर मनुष्य जन्म मिळालाय, मग हा दुर्लभ कसा ठरणार? मिळालाय दादा, पण कसा मिळालाय या समजण्याकरता मग तुम्हाला एक दृष्टांत देऊन सांगते ऐका. आपल्या गावासारखे एक छोटंसं गाव होतं आणि गावामध्ये एक जोडपं राहत होतं. महिला मंडळ काय राहत होतं? एक जोडपं राहत होतं. त्या जोडप्यामधील जो पुरुष होता तो कसा होता? आंधळा होता. कसा होता? आंधळा होता. आणि आंधळा असल्यामुळे सर्व कामं कुणाला करावं लागणार होती? अर्थातच बायकांनाच करावी लागणार होती. म्हणून ती बाई काय करायची, रोज सकाळी शेतात कामाला जायची आणि संध्याकाळी काही पैसे जमले की त्याच्यानेच किराणा करायची किंवा नवऱ्याला आणि स्वतःला दोघं जण जेवायचे. मग एके दिवशी झालं असं, तिला रोज कामाला जावं लागायचं. मग एके दिवशी झालं असं की तिला शेतात कामाला जायचं होतं. तिने डब्बा बांधला आणि मग तिच्या डोक्यात विचार आला की आज अर्धी पारकच काम आहे. अर्धी पारक म्हणजे कळतं ना, हाफ डे. अर्धी पारकच काम आहे म्हणून आपण आज काही डबा घेऊन जायचा. तिने तो भरलेला डब्बा नवऱ्याकडे गेली आणि त्याला सांगितलं, म्हणले अहो हा डब्बा आहे ना, मी इथे पडू देते, तुम्ही काय करा दुपारी थोडं जेवण करून घ्या आणि त्याच्यानंतर आराम करा, मी येते म्हणले शेतात जाऊन. शेतात गेल्यानंतर झालं असं, कडक उन्हाळ्याचे दिवस होते ताई. कडक उन्हाळ्याच्या दिवसात किती ऊन कडक राहतो ताई, तुमच्यापेक्षा कोण दुसरं सांगू शकणार आहे. कडक उन्हाळ्याचे दिवस होते नाही, कडक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झालं असं की हाफ डे काम नव्हतं, फुल डे काम झालं. फुल डे काम झाल्यामुळे बाई इतकी थकली, इतकी दमली आणि डब्बा सुद्धा घेऊन गेलेली. कडकडीची भूक लागली दादा तिला, अशी भूक लागली, शेतातून जी का पळाली डायरेक्ट घरी किचन मध्ये जाऊन पडले. किचन मध्ये बघते, डबा उघडते तर डब्यात भाकरीचं तुकडं सुद्धा नाही आणि भाजी सुद्धा नाही. म्हटलं भाकरीचं तुकडे नाही, भाजी नाही, नेली, इतकी भूक लागलेली. आता स्वयंपाकही करावं तर घरात पीठही नाही, भाजीलाही काही नाही. मग हिला आता मात्र संताप चढला, भूक लागलेली आणि मग संताप चढला. मग नवऱ्याला तिने म्हटलं, का हो माझ्यासाठी एक भाकर सुद्धा उरवली नाही का म्हटलं तुम्ही? तो म्हणाला, म्हणले तू डबा घेऊन गेली नव्हती का? तू डबा घेऊन गेली नव्हती? हे म्हणले काय खातर माणूस, एक भाकरीचं तुकडं सुद्धा उरवलं नाही म्हणे माझ्यासाठी. ते म्हणले तू डबा घेऊन गेली नव्हती का? डबा घेऊन जायचं सोडा म्हणे, आता तुम्ही इकडे या. त्याला दारात उभं केलं. दारात उभं केल्यानंतर तिने जी का लाथ घेतली ना, अशी टाकली ना पंढरपूरलाच. पंढरपूरला गेला असेल ना, जंगलात गेला डायरेक्ट जंगलात. आणि जंगलात चालत असताना त्याला शांतता भासली, इकडे तिकडे सर्वीकडे शांतता वाटू लागली. मग त्याला वाटू लागलं तो तर आंधळा आहे. मग त्याला कळलं की आपण जंगलात पोहोचलोय. मग जंगलात पोहोचलोय असं कळल्यानंतर त्याने विचार केला तो वाघोबाचा, वाघोबा येईल आपल्याला खाईल, आपल्याला पहिलेच दिसत नाही. म्हणून त्याने काय विचार केला, आपण झाडावर चढू.
आणि मग ते झाडावर चढला. झाडावर चढल्यानंतर काय झालं, थोड्या वेळानंतर ढुकण्या आल्या आणि तो झाडावरच झोपी गेला. पण झालं असं, त्याच दिवशी त्याच गावामध्ये रात्री चोरी झाली. दरोडेखोरांनी गावाची बँक लुटली. आपल्या गावात आहे का बँक? तीच होती ती. आणि ती बँक लुटली आणि सर्व चोर पळू लागले. एकाने जंगलाचा रस्ता धरला, एकाने एक दुसऱ्या रस्त्याला पळू लागले, तिसऱ्या रस्त्याला पळू लागला. बँक लुटली आणि गेले सर्व चोर पळून. पण दुपारी रात्रीच्या 2 वाजता 2-3च्या सुमारास सर्व चोर एका झाडाखाली जमा झाले आणि पैशांची वाटप करायला सुरुवात झाली. पैशांची वाटप करत असताना झालं असं की ज्या झाडाखाली या चोर जमा झाली होती त्याच झाडाखाली हा आंधळ सुद्धा, त्याच झाडावर त्या आंधळ सुद्धा झोपलेला होता. झालं असं, 3 वाजेच्या सुमारास सर्वजण पैसे वाटत होते दादा. आता पैसे वाटत होती, मग ते जोर जोराने त्यांचं सुरू झालं की गड्डी माझी रे, ती गड्डी माझी रे, 500ची माझी रे, 2000ची माझी रे. आणि वाटप सुरू झाल्यानंतर काय झालं माहिती का, जोर जोरात आवाज झाली. हा आंधळा गेला होता झोपी, त्याला मोठ्या मोठ्याने आवाज कानावर पडले आणि कानावर पडल्यामुळे याची झोप मोड झाली आणि धडाडकन खाली पडला. धडाडकन खाली पडला आणि चोरांना वाटलं इतक्या रात्री भूत झालं बा. सर्व जणांनी पैसे तिथं सोडले आणि पळून गेले. सर्वजण पळून गेले दादा, एकही जागेवर नाही. तेव्हा आंधळ्याने विचार केला, आजूबाजूला असा हात लावला. आंधळा आहे पण येडा नाही बरं का, आंधळा आहे पण येडा. त्याने असा हात लावला, असं डोळे बंद करून असा हात चेक करायला लागला, तर त्याला वाटलं की इथे पैशांच्या गड्डे आहेत. पैशांच्या गड्डे आहेत असं कळता बरोबर त्याच्या अंगावरच एक उपरणं होतं. उपरणं घेतलं आणि पटापट पैसे जमा करायला सुरुवात केली. आता उपरणं केवढं असतं, किती पैसे मावतील, किती बी मावून जातील. तुम्हाला सांगते ना, आपला जुना पोशाख जो आहे ना असा धोतर, बंडी, फेटा आणि उपरणं, इतका सुंदर पोशाख आहे दादा. समजा सापडणार नाही पण समजा आता जीन्स पॅन्ट घालणारे पोरं आलेले आहेत, मॉडेल जमाना झालाय, पोरं काय पॅन्ट आणि शर्ट घातला की निघाले पोरं. पण यांना धोतर म्हणजे धोतराला नाव ठेवतात, धोतराकडे म्हटलं आला बुवा आला बुवा, पोरं असे हसतात दादा. पण तुम्हाला महत्व सांगून जाते, समजा पैसे सापडणार नाहीत पण समजा सापडले, लई लई मोठी मोठी बॅग सापडली पैशांची. पोरं जीन्स पॅन्ट आणि शर्ट घालणारे पोरं, तुम्ही कशा कशात पैसे भरणार सांगा पाहू? दोन खिसे, इकडचा एक खिसा, इकडचा एक खिसा, दोन खिशांमध्ये भरणार आणि शर्टाला जर एखादी राहिलाच वरती पॉकेट तर त्याच्यात भरणार, राहून साहून कितीच पैसे भरणार आहे, बरोबर आहे का नाही? इतके पैसे भरणार. पण आमच्या बाबांना जर कधी पैसे सापडले, बाबा पहिले फेटा सोडते. फेटा केवढा आहे, खूप पैसे मावून जातील. राहिलं साहिलं फेटामध्ये पैसे मावले नाही तर बाबा धोतर सोड, पण पैसे किती मातील, खूप सारे मातील. हसण्यावारी घेऊ नका, बाबा.
बाबा इतके पैसे घेऊन जातील आणि तुम्ही बसार तोंड. म्हणून हा जो आपला जुना पोशाख आहे, आपली जुनी संस्कृती आहे, कशी येते दादा? श्रेष्ठ संस्कृती आहे. म्हणून आपली जी जुनी संस्कृती आहे ती श्रेष्ठ संस्कृती आहे. म्हणून भारतीय संस्कृती, Indian culture is the best culture. भारतीय संस्कृती सर्वोत्कृष्ट संस्कृती. आणि म्हणून त्याच्याकडे उपरणं होतं बरं का दादा, उपरणं होतं आणि त्याच्यात त्याने पैसे जमा केले. पैसे जमा केले ना, आंधळा निघाला आणि त्याच्या बायकोच्या घराकडं, त्याच्या घराकडे निघाला. पावलं मोजत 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 गेला घराकडे. बायकोला बघितलं, बायकोने नवऱ्याला बघितलं, कुठं गेला असन, काय खाल्लं असन का नाही, कुठं गेलं मेलं. ती लागली ना बोंब मारायला. पण तितक्यात त्याला येताना बघितलं, आनंद झाला. बायको कितीही रागू द्या दादा, जगामध्ये असं एकच नातं आहे जे 2 मिनिटात भांडण केल्यानंतर गोड होतं. सांगा कोणतं? नवरा बायकोचा ना दादा. आणि मग तो आंधळा आला, आंधळ्याला बघितलं आणि मग तो पैशांची थैली घेतली आणि तिच्या बायको समोर त्यांनी टाकली ती. आणि टाकल्याबरोबर बायकोला म्हणाला, म्हणले जा तुला जे जे घ्यायचंय ते ते घेऊन ये, किराणा करून आण, पण सर्वात पहिले एक काम कर, बाजारात जा, थोडी भाजीपाला आण, दळण आण, पीठ आण आणि काय करण्यासाठी स्वयंपाक कर. हा म्हणली करते करते करते. हिने पहिले बघून घेतलं, असली का नकली. बायका लई शहाणा राहतात बरं का बरं, बायका लई शहाणा राहतात. बघून घेतली असली का नकली, आंधळ्याला कोणी उल्लू बनवला असेल म्हणून तिने बघून घेतली असली का नकली नोट आणि बघितली. आणि तिला वाटलं अरे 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 असली नोट आहे बरं का. आणि तिने पटपट पटपट किराणा केला. यो मला पटपट कर, मला वेळ नाहीये, पटपट स्वयंपाक करायला लागली. हे मला अजून फास्ट कर. ही म्हणली करते ना, पण हा मला अजून फास्ट कर. हिला आला ना आता स्वयंपाक संताप संताप चढला आणि ती म्हणले काय लावलो, काय फास्ट फास्ट, काय कुठे जायचं कुठे तुम्हाला एवढं. मग हा म्हणू लागला, अगं तसं नाही, मी काय म्हणतोय तू ऐकून तर घे माझं. पहिले मी काय म्हणतोय, तू पटपट स्वयंपाक कर, स्वयंपाक केल्यानंतर मला 2 घास खाऊ घाल, खाऊ घातल्यानंतर काय कर, मला दारात उभं कर, दारात उभं कर आणि काय सारखी लाट टाक, लाट टाक म्हणजे मी जंगलात जाईन, जंगलात गेलो म्हणजे मला परत पैसे सापडतील. याच्या बापाचे ठेवे का, परत पैसे सापडतील. एकदा त्याच्या नशिबानं त्याला ते पैसे मिळाले, ते पुन्हा मिळतीलच असं सांगता येत नाही. हे उदाहरण, हा दृष्टांत याच्यासाठी होता की आपल्याला हा दुर्लभ मनुष्य जन्म मिळालाय, पुन्हा मिळेलच असं सांगता येत. म्हणून मनुष्य जन्म काय आहे, दुर्लभ आहे, दुर्गम आहे, शंकराचार्याने सांगितल्याप्रमाणे.
विठ्ठल विठ्ठल.